आदरणीय उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजितदादा यांचं स्टेटमेंट आहे की या विना अनुदानित शिक्षकांना अनुदान देण्यासाठी जे काही Affedevite करून दिलेलं होतं, जे काही प्रतिज्ञापत्र करून दिलेलं होतं, या प्रतिज्ञापत्रामध्ये नमूद केलं होतं की आम्ही कोणत्याही प्रकारचं अनुदान मागणार नाही. या आझाद मैदानाच्या व्यासपीठावरून मी अजितदादा यांना विचारू इच्छितो, दादा, या महाराष्ट्रातील जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांची एकूण संख्या आहे 18,13,000 आणि यामध्ये शिक्षण विभाग असेल, या शिक्षण विभागामध्ये कार्यरत कर्मचारी असेल 51,970 कोटी असेल, या शिक्षण विभागामध्ये कार्यरत कर्मचारी असेल 51,970 कोटी. असं असताना शिक्षणावर असेल किंवा वेतनावर असेल यावर होणारा खर्च आहे एकूण 37% आणि हा 37% खर्च दादा तुम्हाला परवडत नाही म्हणतात, तुम्हाला चालत नाही म्हणतात, तर विधानसभेतील एकूण सदस्य संख्या आहे 288 आणि वेतनापोटी जातात 81 कोटी 49 लाख. यामध्ये प्रवास असेल 20 कोटी, कार्यालय खर्च 25 लाख, एकूण 114 कोटी 24 लाख फक्त या आमदारांच्या पगारावर खर्च होतो, फक्त विधानसभा. त्यानंतर येते विधान परिषद. या विधान परिषदेवर एकूण 78 आमदार काम करतात आणि या आमदारांच्या वेतनावर जो होणारा खर्च आहे तो जवळपास होतो 32 कोटी 36 लाख एवढा खर्च होतो. आणि जे सेवानिवृत्त आमदार असतील या आमदारांमध्ये जवळपास 688 माजी आमदार आणि 503 दिवंगत आमदार यामध्ये येतात 8%च्या घरामध्ये. मग दादा तुम्हाला आम्ही विचारू इच्छितो, जर जे प्रशासन चालवतात, जे प्रशासनासाठी जबाबदार घटक म्हणून या शिक्षक वर्गाकडे पाहिलं जातं, कर्मचारी वर्गाकडे पाहिलं जातं, त्यांच्या वेतनावरचा खर्च तुम्ही काढता, परंतु तुमच्या वेतनावरचा खर्चाचा हिशोब कोण देणार? हा हिशोब दादांनी दिला पाहिजे. तुम्ही अर्थमंत्री आहात दादा, जर या खर्च परवडत नाहीये तर तुमच्या 500 आमदारांवर होणारा खर्च तुम्हाला कसा काय परवडतो याचं उत्तर तुम्ही द्यावं. निवडणूक आयोगाने निवडणूक लढवताना प्रत्येक आमदाराला प्रतिज्ञापत्र सादर करावं लागतं की ह्या प्रमाणामध्ये निवडणुकीवर खर्च होतो.
आपण सर्व शिक्षक आहात, आपल्याला माहिती आहे की हे आमदार प्रत्येक निवडणुकीमध्ये Affedevite करून दिलेला असताना, प्रतिज्ञापत्र करून दिला असताना निवडणूक आयोगाचे सुद्धा नियम डावलून त्यापेक्षा जास्त खर्च होतो. त्यावेळेस त्या Affedevite, त्या प्रतिज्ञापत्राचं काय करायचं दादा? या प्रतिज्ञापत्राची तुम्हाला.